बैठक व मान्यवरांचा सत्कार समारंभ या निमित्तानं उपस्थित या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे मित्र आदरणीय दत्ता पाटील पांढरीकर साहेब, या नगरीचे नगराध्यक्ष प्रतिनिधी आदरणीय आमचे मित्र प्रवीणजी देशमुख साहेब, आमचे सहकारी मित्र राजेश्वरजी शेट्टे साहेब, तसेच दुसरे सहकारी मित्र ज्यांची नव्यानेच या शहर अर्धापूर नगराच्या शहराच्या शहराध्यक्षपदी निवड झाली असे आमचे मित्र योगेशजी हळदे साहेब, ज्यांनी आत्ताच आपल्याला यथोचित अभ्यासावर विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केलं असे आमचे संतोषजी मुळे सर, या ठिकाणी माफ करा संतोषजी राऊत सर, मार्केट कमिटीचे संचालक आमचे मित्र निळकंठ मदने साहेब, ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मीकांतजी मुळे साहेब, आमचे पत्रकार आनंदराव शिंगारे साहेब, या ठिकाणी उपस्थित भाऊरावचे संचालक राऊत सर, उपस्थित या ठिकाणी या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलेलं आहे, उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे असे आमचे प्राध्यापक कानोडे सर, उपस्थित या ठिकाणी आमचे विरकर साहेब, आमचे ज्यांची नव्यानेच परवा निवड झाली आमचे शंकरराव ढगे साहेब, ज्यांनी आपल्याला सुरुवातीलाच प्रत्येक उपक्रमामध्ये जयंती असो की कुठलाही सामाजिक उपक्रम असो हिरिरीनं भाग असतो असे आमचे मित्र नागोरावजी भांगे साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी सर्वच मान्यवर या ठिकाणी नाव घेण्यासारखे आहेत. पण कार्यक्रमाला वेळ आहे, वेळ होत आहे, त्यामुळे यामध्ये जास्त काही आपला वेळ घेत नाही. या ठिकाणी सर्वप्रथम मी संयोजकाचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी बोलून आम्हाला जो यथोचित आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सर्वच या ज्ञानदीप परिवाराचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रो, आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की इतिहासाला विस्मरणारे लोक इतिहास घडू शकत नाहीत. या म्हणीप्रमाणे आपला देश म्हणजे साहित्यरत्नांची हिऱ्यांची खाण आहे. या ठिकाणी आपण प्रत्येक महिन्यामध्ये आपल्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करत असतो. या साजऱ्या करण्यामागं, जयंती साजऱ्या करण्यामागं उद्देश असतो की त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी जे केलेलं काम आहे ते आपल्या सर्व सर्व जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, येणाऱ्या भावी पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यामधून आपण एक चांगला हे घेऊन आपण त्यांच्या एक समोर कार्य ठेवून आपण समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो. त्यासाठी या महापुरुषांच्या जयंती आणि साजऱ्या करून सर्वसामान्य तळागाळातल्या जनतेपर्यंत त्यांचे विचार पोहोचले जाईल, पोहोचले पाहिजेत, यासाठी आपण या जयंत्या साजऱ्या करत असतो. या ठिकाणी मला या जयंतीच्या निमित्तानं, आढावा बैठकीच्या निमित्तानं सांगायचं आहे, नागोराव पाटील भांगे असतील, या ठिकाणी छत्रपती कानोडे सर असतील, सर्वच या ठिकाणी एक यांच्याकडे एवढा मोठा अनुभव आहे. प्रत्येक वेळी कुठल्याही समाजाचे असो, हे नेते कुठल्या समाजाचे नसतात. पहिली मुळामध्ये हा विषय आहे की ते जे काही आपल्याकडे नेते झालेले आहेत, आपल्याकडे ज्यांनी आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी ज्यांनी असं काम केलेलं आहे, ते काय कुठल्या समाजाचे किंवा एखाद्या याचे प्रतीक नसतात, ते सर्वसामान्य जनतेचे असतात. त्यांनी सर्वांसाठी काम केलेलं आहे. अहिल्याबाई होळकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे सर्व जे महान नेते आहेत त्यांचा आदर्श आपण डोळ्यापुढे ठेवून आपण आपले त्यांचे जे विचार आहेत सर्वसामान्य लोकांपर्यंत नेण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यासाठी या आढाव्यानिमित्ताच्या बैठकीनं भांगे पाटील, तुम्ही जे काही ठरवसाल, जे काही कार्यक्रम ठरवा, तुमच्याकडे महा अनुभव आहे, त्या पद्धतीनं आम-, आमच्याकडे काय जिम्मेदारी देता तुम्ही? ग्रामीण भागातून लोकांना आणायचा असेल, निरोप द्यायचा असेल की किंवा कुठलाही वर्गणीचा विषय असेल, जे काही तुम्ही या ठिकाणी ठरवसाल, जे काही तुमचं काही या ठिकाणी जे काही स-, नियोजन समितीमार्फत जे काही ठरवल्या जाईल त्यासाठी पूर्ण योग्य योगदान देण्याची आमची तयारी आहे. या ठिकाणी मी काय आपला जास्त वेळ घेणार नाही. सर्वांनी, अ, आपण सर्वांनी या ठिकाणी बोलून जो आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी आपणा सर्वांची माफी मागून या ठिकाणी मला थोडंसं जायचं आहे, थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.